नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. लातूर ausa मार्गावर भीषण अपघात. अपघातात दोन सख्खे बहीण भाऊ जागीच ठार. बहिणीला कॉलेजला सोडायला गेलेल्या भावासह बहीण ट्रक खाली चिरडली, दोघांचा जागीच मृत्यू. सविस्तर वृत्तांत असे की ausa लातूर महामार्गावर मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास झालेल्या एका भीषण अपघातात सख्या बहीण भावाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. वाघोली तालुका औसा येथून बहिणीला कॉलेजला सोडण्यासाठी आणि काही खरेदीसाठी दुचाकीवरून आलेल्या या भावंडांना भरधाव बोलेरो कार आणि ट्रकच्या अपघाताने चिरडले. अपघातानंतर दोन्ही वाहने फरार झाली असून वाघोली गावावर शोककळा पसरली आहे. प्रसाद पद्माकर शिंदे वय वर्ष पंचवीस आणि त्याची लहान बहीण गायत्री पद्माकर शिंदे वय वर्ष सतरा अशी मृत भावंडाची नावे आहेत. प्रसाद हा बहीण गायत्रीला दयानंद महाविद्यालयाची विद्यार्थिनी लातूर येथील कॉलेजला सोडण्यासाठी आणि औशातून खरेदी करण्यासाठी आपल्या दुचाकीवरून एम एच चोवीस बी झिरो सहा त्रेपन्न या गाडीने येत होता. औसा लातूर महामार्गावरील एका साडीच्या दुकानाजवळ प्रसाद आपल्या लेनमधून सरळ जात असताना पाठीमागून भरधाव आलेल्या बोलेरो कारने त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या घटनेमुळे दुचाकीवरील दोघेही रस्त्यावर खाली कोसळले आणि त्याच वेळी बाजूने वेगाने जाणाऱ्या एका ट्रकच्या चाकाखाली आले. अपघाताची भीषणता इतकी होती की दोघांच्याही डोक्याला आणि छातीपासून वरील भागाचा चेंदामेंदा झाला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. शेतकरी पद्माकर शिंदे यांच्या कुटुंबात प्रसाद आणि गायत्री अशी दोनच मुले होती. बारावीपर्यंत शिकलेला प्रसाद वडिलांना दूध व्यवसायात मदत करत असे. तसेच लहान बहिणीला लातूरला शिकवत होता. मनमिळाऊ स्वभाव आणि शिक्षणाची गोडी असलेली गायत्री फॅशन डिझायनरच्या तिसऱ्या वर्षात शिकत होती. एकाच वेळी दोन पोटची मुले अपघातात गमावल्याचे पाहून आई वडिलांनी रुग्णालयात हंबरडा फोडला. बहिणीवर जीवापाड प्रेम करणारा भाऊ शेवटपर्यंत तिच्या सोबतच राहिला. वाघोली गावातील प्रत्येकाच्या डोळ्यात व दुर्दैवी घटनेने अश्रू अनावरण झाले. अपघातानंतर बोलेरो कार आणि ट्रक चालक दोन्ही वाहने घेऊन तात्काळ घटनास्थळावरून फरार झाले. औसा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. परिसरातील खाजगी दुकानाच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याची तपासणी केली असता अपघातात कारची समोरील बाजू आत गेल्याने तर ट्रक वेगाने जाताना कैद झाले आहे. औसा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून दोन्ही भावंडावर वाघुल येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलीस दोन्ही फरार वाहनाचा कसून शोध घेत आहेत. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, औसा, लातूर.